सो हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक स्पेशल रेसिपी, ती म्हणजे गाजराचा हलवा. मार्गशीर्ष महिना म्हणजे गुरुवार उपास आणि त्या गुरुवारच्या उपासांमध्ये एक गुरुवारचा उपास नैवेद्य म्हणून, प्रसाद म्हणून ऑफकोर्स शंभर टक्के लोकांच्या कोण घरी गाजरचा हलवा ही रेसिपी होतच असते. सो तीच मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मी फर्स्ट टाईम गाजरचा हलवा करणार आहे आणि तो तुमच्यासोबत मी शेअर देखील करणार आहे. इथे मी एक किलो गाजर घेतले होते आणि ते मी आता छानपैकी किसून घेते आहे. गाजरचा हलवा म्हणजे मला खूप डिफिकल्ट रेसिपी वाटली होती, पण असं अजिबात नाही आहे. खूप सोपं आहे गाजरचा हलवा बनवायला. फक्त थोडेसे मेजरमेंट्स जे आहेत ते प्रॉपर केले पाहिजे. सो त्यानंतर तुम्हाला सर्व काही जमणार आहे. इथे मी मातीचं भांडं घेतलेलं आहे, हे फर्स्ट टाईम वापरत आहे मी गाजरच्या हलव्यासाठी. सो इथे मी ते व्यवस्थित थोडं गरम करून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये जेवढं आपल्याला हवं आहे गाजरच्या हलव्यासाठी तेवढं थोडं तेलापेक्षा जास्तच तूप घातलेलं आहे. तूप आपण मेल्ट होऊ द्यायचं आहे व्यवस्थित. तूप पूर्णपणे मेल्ट झालं की आपण याच्यामध्ये आता हळूहळू करून संपूर्ण जो गाजर किसून घेतलेला आहे तो घालून घेणार आहोत. मातीच्या भांड्यामध्ये जेवण बनवण्याचं म्हणजे छान असं चव पण येते आणि मातीच्या भांड्याचा फ्लेवर पण त्या पदार्थाला खूप छानपणे लागतो. सो नवीन भांड्याचं उद्घाटन गोडानी करावं यासाठी मी आज त्याच्यामध्ये गाजरचा हलवा करत आहे आणि मला माहीत नाही कसा होईल कसं नाही, पण let's try. इथे जे आपलं ज्यूस झालं होतं गाजराच्या किसल्यानंतर ते सुद्धा मी यात घातलेलं आहे आणि किसलेला पूर्ण गाजर मी आता याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि व्यवस्थित आता तुपामध्ये मी हा गाजरचा किस व्यवस्थित हलवून घेणार आहे. आपल्याला याच्यामध्ये पाणी अजिबात ॲड करायचं नाही आहे, कारण जसं जसं गाजर शिजणार त्याचा रंग बदलणार आणि तो आपलं जे पाणी आहे ते स्वतःहून सोडणार आहे. त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. वाफेवरच आपल्याला गाजर शिजू द्यायचं आहे. गाजर शिजला की तो आपोआप आवळू म्हणजे कमी होणार आहे. जे जी त्याची आता क्वांटिटी दिसते आहे तेवढी न राहता ती कमी होणार आहे.
आता इथे मी आपलं सेकंड इन्ग्रेडियंट घातलेलं आहे, ते म्हणजे दूध. दूध छान गरम करून घेतलेलं आहे, त्याला छान साय आली होती, सो तेच दूध मी आता याच्यामध्ये डायरेक्ट घातलेलं आहे. आणि पुन्हा मी आता हे दूध आणि गाजराचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित इथे शिजू देणार आहे. खूप वेळ आपल्याला हे दूध पूर्ण दुधामध्ये हा जो गाजर घातलेला आहे किस ते छान शिजू द्यायचं आहे, कारण आता याच्यामध्ये गाजर त्याचं पाणी देखील सोडेल आणि हे दूध असं करून हे दिसतंय तुम्हाला त्याचा रंगसुद्धा दुधामध्ये छान असा आलेला आहे. आता हे आपल्याला पूर्ण आळून घ्यायचं आहे दूध. आल्यानंतर जेवढा आपण गाजरचा किस घातलेला होता त्याचा अर्धापट आपल्याला तो आता दिसेल. बघू शकता छान अशी वाफ आलेली आहे आणि गाजर देखील शिजत आहे. किती कमी झालेला आहे तुम्हाला कळतच असेल. पाणी अजूनही आहे, दूध अजूनही आहे त्याच्यात. सो ते आपण छान व्यवस्थित सगळं ड्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता व्यवस्थित असं ड्राय झालेलं आहे. जेवढं दूध घातलं होतं ते सगळं आळलेलं आहे आणि गाजरही छान शिजलेलं आहे आता याच्यात. आता आपण एक एक करून या गाजराच्या किसामध्ये आपले सर्व इन्ग्रेडियंट्स टाकणार आहे. सो फर्स्ट मी इथे साखर घातलेली आहे. जर तुमचा अर्धा किलो किस असेल गाजराचा तर त्याच्यात तुम्हाला पाव किलोहून थोडी जास्त साखर घालायची आहे. ती छान मिक्स करून घ्यायची आहे. क्वांटिटी आणि क्वालिटी ही दोन्ही मेंटेन राहील जर तुम्ही मेजरमेंटने सगळे पदार्थ वापरले तर. आणि मेजरमेंटच यूज करा, कारण की थोडंफार कमी जास्त करून इतकं छान जे आपण काय पदार्थ बनवणार आहे त्याचं पूर्ण मग वाट लागू शकते. इथे मी खवा घेतला होता. इथे मी हा पाव किलो खवा घेतलेला आहे. एक किलो गाजर होतं, पण ते नंतर मी थोडं साईडला म्हणजे जास्तच वाटू लागलं, त्यामुळे मी अर्धा किलोच गाजरचा किस घेतलेला आहे. आणि त्या अर्धा किलोमध्ये मी आता पाव किलो खवा घालत आहे. पाव किलो साखर घातलेली आहे, पाव किलो खवा घातलेला आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. खवा घातल्यावर देखील थोडं बघू शकता पाणी सुटल्यासारखं झालेलं आहे. सो हे देखील आपल्याला पूर्ण आळवून घ्यायचं आहे थोडं थोडं करून. मी आधी पूर्ण असंच खवा घातला होता, ते गुठळ्या जरा फोडायला मला जमलं नाही, सो आता मी हाताने कुस्करून खवा घालत आहे. खवा नसेल तर तुम्ही एक सेकंड ऑप्शन करू शकता, दूध घ्यायचं आणि दूध खूप वेळ आटवायचं आणि मग ते जे आटवलेलं दूध असेल ते तुम्ही यूज केलं तरी पण त्याला एक टेस्ट खव्यासारखी येते, कारण शेवटी खवा देखील दुधाचाच आळ आठवलेला दुधाचाच असतो.
छान व्यवस्थित हलवून घेत आहे, कारण खव्याचे जे तुकडे आहेत ते मिक्स झाले पाहिजे. इथे मी वेलची घेतलेली आहे, वेलची कुटून घेते आहे मी. बघू शकता थोडी जाडसर अशीच वेलची ठेवलेली आहे आणि ती आता मी याच्यामध्ये घालत आहे. हे सर्व आपल्याला शेवटी घालायचं आहे, जेव्हा तुम्हाला वाटणार की हा आपला हलवा होत आलेला आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर टिकून राहतो. आधीपासून जर वेलची वगैरे घातलं तर मग वेलचीचा जो एक फ्रेग्रन्स आहे किंवा त्याची चव आहे ती निघून जाणार शिजण्या शिजण्यामध्ये. त्यामुळे हे थोडं तुम्ही शेवटी शेवटीलाच घाल घालणं प्रिफर करा. आता मी इथे वेलची घातलेली आहे. ड्रायफ्रूट्समध्ये मी बदाम घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत आणि चारोळी घेतलेली आहे. ती मी बारीक करून घेत आहे, जास्त पण बारीक नाही केली आहे. मनुके मी काही अख्खेच ठेवलेले आहेत आणि काही मी मध्ये जे लांब लांब वाटले ते मी तुकडे केलेले आहेत त्याचे. सो आपण हे आता ड्रायफ्रूट्स सर्व जे आहेत ते बारीक करून आपण त्या गाजरच्या हलव्यामध्ये घालणार आहोत. बघू शकता हे आता इथे मी थोडेफार जाडसर बारीक करून घेतलेले आहेत, ते आता मी याच्यात घालत आहे. टेक्स्चर बघू शकता खूप सुंदर असं आलेलं आहे आणि फ्रेग्रन्स तर खूप भारी वाटत होतं, असं वाटत होतं तेव्हाच खावं, पण आपण हा प्रसाद केलेला आहे, सो आधी देवाला नैवेद्य करूनच नंतर खाणार होतो. छान असं फ्रेग्रन्स आणि आपला हा जो हलवा आहे तो देखील आता रेडी होत आहे. थोडं पाच ते दहा मिनटं याला झाकून ठेवणार आहोत. जे पाणी आता सुटलेलं आहे ते पूर्ण पाणी आपण याच्यात आळवणार आहोत आणि थोडा मी गॅस स्लो करून ठेवते आहे. आता वरून मी एक असंच मला वाटलं म्हणून वरून मी तुपाची धार घालत आहे, कारण मला माहीत नाही घालतात नाही घालत, पण मी स्वतःसाठी एक काहीतरी वेगळेपणा म्हणून मी वरून तूप घातलेलं आहे. आणि इथे आपला हा गाजराचा हलवा रेडी झालेला आहे. चवीला एकदम अप्रतिम. तुम्ही देखील घरी ट्राय करून बघा, एकदम साधा सोपा सिंपल रेसिपी. तर तुम्हीसुद्धा घरी नक्की हे ट्राय करा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमचा गाजराचा हलवा कसा झालेला आहे. So thank you so much. Bye bye.